नमस्कार, आज आपण बघत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ इथे आज युथ फेस्टिवलचा पहिला दिवस आहे. शोभायात्रापासून या युथ फेस्टिवलची सुरुवात होत आहे. तर या युथ फेस्टिवलच्या शोभायात्रेत विविध प्रकारच्या समस्या मांडण्यात आल्या आहेत. तर इथे ॲक्सिडेंट आणि याचे दृश्य दाखवण्यात आलेले आहे. आपण यांच्या शिक्षकांशी विचारूयात, त्यांचं यांच्यावर काय मत आहे.
हा, आमच्या डोक्यात असा विचार आला की गेल्या 5 वर्षाची आकडेवारी जर आपण पाहिली तर तरुणांचं अपघातामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे. आणि व्हेकल टाईपचा जर आपण विचार केला तर टू व्हीलर ज्या व्हेकल आहेत यामध्ये मृत्यू होणारचं, ॲक्सिडेंटमुळं मृत्यू होणाराचं प्रमाण सर्वात जास्त आहे. आणि त्यामुळं आमच्या डोक्यात असा विचार आला की तरुणामध्ये किमान आपण जागृती आपण काय करू शकतो या संदर्भानं, तर आपण या संदर्भात आपण जागृती करू शकतो. हेल्मेट वापरण्यासंदर्भात जागृती असेल की मोबाईल वापरण्यासंदर्भात जागृती असेल किंवा आज जे काही ऑलमोस्ट केसेस आहेत त्या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस आहेत. तर या माध्यमातून आपण सर्व तरुण वर्गाला भारतातल्या अशी विनंती करतोय की तुम्हाला ड्रिंक अँड ड्राईव्ह तुम्ही अजिबात करू नका. तुमचा जरी जीव तुम्हाला प्रिय नसेल तरी तुमचे जे प्रियजन आहेत, तुमचे आई वडील असतील, कुटुंब मेंबर असतील, या सर्वांसाठी तुमचा जीवन महत्त्वाचं आहे. तुम्हाला त्यांनी वाढवलेलं आहे. त्याबरोबरच आम्ही काय केलेलं आहे की पाठीमागं हे जे दिसते व्हॅन, आज आपण बघतोय की ऑलमोस्ट ज्या ॲक्सिडेंटल केसेसमध्ये ब्लडची गरज असते, त्यामुळं आम्ही सर्व तरुणांना असं आवाहन करतोय आणि आमचं लाईव्ह रक्तदान चालू आहे, विद्यार्थी आमचे रक्तदानसुद्धा करत आहेत. तर आम्हाला हे सुद्धा आवाहन करायचं आहे की तुम्ही रक्तदान करून तुम्ही अनेक लोकांचा जीवसुद्धा वाचवू शकता आणि या माध्यमातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या आशेनं आम्ही काय करतो, एक समाजामध्ये संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. मी प्राध्यापक डॉक्टर वसंत हारकळ, वसंतराव नाईक महाविद्यालय, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
बाकीच्या युथ फेस्टिवलमध्ये जे पॉईंट मांडले गेलेले आहेत ते तुम्हाला कसे वाटले?
आता प्रत्येकाचा बघण्याचा एक हे असतो की समाजामधल्या ज्या काही करंट घटना आहेत त्या त्या पद्धतीनं हे करत असतात, प्रेझेंट करत असतात. माझा वैयक्तिक असा म्हणजे आमच्या संघाचा असा हे आहे, उद्देश आहे की सामाजिक, राजकीय, आर्थिक या गोष्टीवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा, त्याचे उणे दुणे काढण्यापेक्षा एक समाज म्हणून आणि एक सामान्य नागरिक म्हणून आपल्या हातात जे आहे समाज जागृती करणं, तेवढं आपण केलं पाहिजे या निमित्तानं.
धन्यवाद सर.